जेव्हा रस्त्यावर उतरते त्यावेळेस ती आपल्या मागण्या असतील, आपला हक्क असेल, या जोपर्यंत निर्णय हातामध्ये येत नाही तोपर्यंत श्रमजीवी संघटना कुठल्याही पद्धतीचा माघार घेत नाही. ही आजपर्यंत असलेली श्रमजीवीची ख्याती. राजू भाऊ, दिलीप भाऊ, कल्पेश, काल एक सोशल मीडिया हा नावाचा विषय आपण जर का प्रत्येकाने बघितला, सोशल मीडियावर अनेक जण इथे उभे असलेले प्रत्येक जण आपण व्यक्त होत असतो. मीडियातले पत्रकार असतील, अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रत्येक जण आपला रोष व्यक्त करतो. का रस्ता आणि त्याची अवस्था. जेव्हा हा आजचा आंदोलनाचा विषय आला, एक आद्य कर्तव्य प्रत्येकाचं असतं की मी ह्या आंदोलनाचा एक धागा होऊन खालीचा वाटा का होईना, मी सोशल मीडियावर बोलतो, माझ्या मर्यादित ग्रुप पुरती बोलतो, मी सोशल मीडियावर बोलतो, माझ्या मर्यादित मित्रमैत्रिणींबरोबर बोलतो, माझ्याकडे असलेले नंबर जे काही असतील शे पाचशे हजार या लोकांपर्यंत मी पोहोचू शकतो. पण या माध्यमातून जेव्हा रस्त्यावर उतरून जेव्हा आपण आपली भावना व्यक्त करू, आपला खेद व्यक्त करू, त्यावेळेस हा या प्रतिक्रिया नक्कीच याचे पडसाद शासनापर्यंत पोहोचतील, प्रशासनापर्यंत पोहोचतील आणि अशा पद्धतीच्या या आंदोलनाला आपल्या सर्वसामान्य जनतेने किती सहभाग द्यायला पाहिजे होता. आणि हे आंदोलन जर का बघायला गेलं तर हे फक्त एकट्या श्रमजीवीचं आहे का? खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर हा लढा त्यांच्या एकट्यासाठी आहे का? हा त्यांच्या अस्तित्वासाठी आहे का? मला वाटतं श्रमजीवी इतकी कमजोर आणि नबली नसेल की त्यांना ही आंदोलन गरम करून त्यांचं वातावरण गरम करून त्यांना त्यांचं अस्तित्व दाखवावं लागेल. हा लढा आपल्यासाठी आहे, हा लढा त्यांच्या सर्वसामान्यांसाठी आहे, पण सर्वसामान्य नागरिक म्हणून आपली जबाबदारी नाही का? खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर आज इथे सर्वसामान्य नागरिकांनी तुडुंब पाहिजे होतं का? ही सर्वसामान्य नागरिकांची आजची असलेली हिंसा, रस्त्याची अवस्था बघतो अहो, साध्या रस्त्याने जर का आज बघायला गेलं तर ते ताई चालले बघा, पायवाट काढताना आपल्याला जर का नाकी येत असतील, बाईक चालवताना नाकी येत असतील, फोर व्हीलर, अहो बाकी तरी सर्वसामान्य जनतेने चालायचं कसं आणि राहायचं कसं? मुद्दे अनेक आहेत. जर का बघायला गेलं तर रस्ता आणि याची अवस्था, अवस्थेवर बोलायला गेलं तर यांचा दिवस पूर्ण पडेल. म्हणजे बोलायला गेलं तर याच्याबद्दल काय कमी? ही अवस्था का आणि कशासाठी? मला वाटतं अनेकांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलंय. मला माझ्या बुद्धीला पटणारं, मला जे वाटणारं ते या ठिकाणी काही थोड्या प्रमाणात मी फक्त या प्रशासना, शासन आणि राज्यकर्त्यांना फक्त विचारू शकतो. मी कोणी मोठा नेता नाही, मी कोणी मोठा स्वतःला समजणारा एखादा पुढारी नाही. मी सर्वसामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी मला वाटतं मला बोलायचं आहे, ते बोलण्यासाठी या ठिकाणी मी नक्कीच आवर्जून उपस्थिती नोंदवली. का तर आपल्या आपल्या भावना, आपलं मत व्यक्त करायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी आज उपस्थिती नोंदवली पाहिजे.
अहो, रस्त्याची अवस्था बघितली तर ही रस्त्याची अवस्था आज दयनीय का आणि कशासाठी आणि कोणासाठी, याला जबाबदार असतात. रस्ता जर का तुमच्या माध्यमातून तुम्ही एखाद्या ठेकेदाराला देताय, त्या ठेकेदारावर जर का तुमचा अंकुश ठेवण्यासाठी तुम्ही अधिकारी नेमले, अधिकाऱ्यांना जर का ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव नसेल, अधिकारी जर का ह्या गोष्टीला पुढे घेऊन जात नसतील, तर त्यांच्या नाकाच्या मुसक्या आवळण्यासाठी जे असतात ते लोकप्रतिनिधी. मग हे लोकप्रतिनिधी आहेत कुठे? आणि जर का तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधीचा हा जो आव आणता, तुम्ही स्वतःला आमदार, खासदार, इतर लोकप्रतिनिधी म्हणून समजत असाल, तर याची जाणीव, तुमची कर्तव्याची जाणीव जर का तुम्हाला असेल तर तुम्हाला म्हणायचं कसं लोकप्रतिनिधी? हे बोलण्याचा मला अधिकार याचा आहे, कारण ज्या लोकप्रतिनिधींना मी म्हणू शकतो त्यांना मतदान केलेला मी सुद्धा एक मतदार आहे. आणि त्या मतदानाच्या अधिकाराने मी आज हे बोलतो की आमदाराला हे समजायला पाहिजे, खासदाराला हे समजायला पाहिजे. अरे, प्रशासन चालवण्याची धमक ही कोणाच्या मध्ये असते तर लोकप्रतिनिधीमध्ये असते. लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे? यांनी येऊन ढबरी उचलायची, यांनी येऊन चिखल टाकायचा. रात्री एक वाजता या आंदोलनासाठी मला माहिती आहे, ठाण्यावर म्हणजे आम्ही पोहोचू शकत नाही. मी एक वाजता ज्यावेळेस येत असताना इथे प्रमोद सरांच्या, डॉक्टर प्रमोद सरांच्या समोर गाड्या खाली होतात, चिखल आणून टाकतात. जा तुम्ही चार दहा गाड्या नाही, तिकडे चिखलाचा ढिग कसा जागेवर जमा होतो. म्हणजे ही काय भूमिका झाली? अरे, तुमच्याकडे खदानी आहे. इथे मला सांगावं, ह्या तालुक्यात खदानी किती चालतात? आपल्या विभागात खदानी किती आहे? एक अभ्यासपूर्ण विषय फक्त बघायचा आहे आपल्याला. हे सोडा, अधिकारी आणि जर का ह्या म्हणजे जर का प्रशासन म्हणून जिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील, तहसील असतील, सर्कल असतील, तलाठी असतील, ह्या प्रशासनाला जर का यांनी ठरवलं, यांची मानसिकता, इच्छाशक्ती जर का असेल तर इच्छाशक्तीच्या जोरावर हे काय करू शकत नाही मला सांगा. जर का एखाद्याच्या मुसक्या आवळायच्या असतील तर सगळं प्रशासन. मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगतो, मी नाव पूर्ण उभं सांगत.